मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या संपूर्ण वर्षात फक्त चार मराठी सिनेमे हिट झाले आहेत. चला जाणून घेऊयात कोणत्या मराठी सिनेमाने किती कमाई केली. वर्षातला सर्वात मोठा हिट सिनेमा ठरला दशावतार, ज्याने जगभरात अठ्ठावीस कोटींची कमाई केली. त्यानंतर येतो जारण, ज्याने आठ पॉईंट तीन कोटींची कमाई केली. त्यानंतर गुलकंद सिनेमा येतो, ज्याने आठ कोटींची कमाई केली. नंबर चार ला येतो आता थांबायचं नाही हा सिनेमा, ज्याने सात पॉईंट पंचेचाळीस कोटींची कमाई केली. याशिवाय काही सिनेमे असे राहिले ज्यांनी विशेष कमाई केली नाही, तरी बॉक्स ऑफिसवर ॲव्हरेज कामगिरी त्यांची होती. ज्यात फर्स्ट क्लास दाभाडे दोन पॉईंट पाच कोटींची कमाई, पुन्हा शिवाजीराजे भोसले दोन कोटींची कमाई, संगीत मान अपमान अडीच कोटींची कमाई आणि आर पार, बिन लग्नाची गोष्ट आणि प्रेमाची गोष्ट टू ने अराउंड एक पॉईंट पाच कोटींची कमाई केली. यातील मान अपमान आणि पुन्हा शिवाजीराजे भोसले सिनेमे फ्लॉप ठरले, कारण त्यांचं बजेट हाय होतं. याखेरीज यावर्षी प्रदर्शित झालेले बाकी सगळे मराठी सिनेमे फ्लॉप ठरले आहेत. तुम्ही बघा की एक नंबर आणि दोन नंबरच्या सिनेमात कमाईच्या बाबतीत तीन पट फरक आहे हो. याचा अर्थ हा आहे की मराठी सिनेमाला अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. यातील किती सिनेमे तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघितले ते कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा.